अरे मोबाईल ते उधर. अरे मोबाईल टेढ़ा है, रघुवंश टेढ़ा है.
काय आवश्यकता नाही, कारण ऑलरेडीच त्यांची काँग्रेस झालेली आहे. तुम्ही जर बघितला तर त्यांनी वंदनीय बाळासाहेबांचा विचार सोडून काँग्रेसचाच विचार स्वीकारलेला आहे. त्यातला पहिला विचार आहे स्वातंत्र्यवीर विदा सावरकरांना राहुल गांधी जे काही शिवीगाळ करतात, त्यांची मानहानी करतात, त्यांचं समर्थन करतात. मधल्या भाषणामध्ये मी असं ऐकलं की वंदनीय बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणावं तर त्यांनी अन्य पक्षाला सूचना केली. पण ज्यावेळी काँग्रेसबरोबर अलायन्स झाली त्यावेळी हिंदू हृदय सम्राट हा बॅनरवरचा पहिला शब्द जर कुठे काढून टाकला असेल तर तो उबाठानं काढला. भाषणाची सुरुवात करताना वंदनीय बाळासाहेब ज्या पद्धतीनं करायचे त्याच्यामध्ये हिंदू हा शब्द असायचा, तो आता देशभक्त बंधू भगिनी आणि मातांनो असा आहे. त्याच्यामुळं कोणाची काँग्रेस झाली हे पहिलं आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाची अस्तित्वाची लढाई असल्यामुळं जे अस्तित्वासाठी धडपड करतायत ते कुठच्या ना कुठच्या पक्षामध्ये विलीन होणार आहे. परंतु अजितदादा जे म्हणाले त्याचा अर्थ मी असा घेतो की उबाठाला काँग्रेसमध्ये विलीन व्हायची आवश्यकताच नाही. ऑलरेडी उबाठाचं काँग्रेस झालेलं आहे. काँग्रेसच्या राहुल गांधींच्याच नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्रात नाना पटोलेंच्या नेतृत्वाखाली उबाठा काम करते हे सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे त्यांना विलीन करण्याचं काय आवश्यकता आहे? त्यांची ऑलरेडी जर काँग्रेस झालेली आहे, त्यांच्या विलिनीकरणाची काय आवश्यकता नाही. त्यांनी काँग्रेसचा विचार स्वीकारलेला आहे, त्यांनी काँग्रेसची आयडिओलॉजी स्वीकारलेली आहे.
अशा परिस्थितीमध्ये मग पवार साहेबांनी हे असं बोलणं तुम्ही कुठल्या अर्थाने घेता?
की त्यांची जी महाविकास आघाडी आहे, महाविकास आघाडीमधले अनेक पक्ष जे अस्तित्वासाठी धडपडत आहेत, त्यांची लढाई अस्तित्वासाठी आहे, ज्यांची मताची बेगमी देखील होताना फार अडचणी निर्माण होत आहे, त्यांना एकमेव पर्याय भविष्यामध्ये महाविकास आघाडीचा असू शकतो काँग्रेस. ह्याच उद्देशाने शरद पवार साहेब बोलले असावे.
अजित पवार आज सकाळी बोलताना असं म्हणाले की चंद्रकांत पाटील बारामतीमध्ये येऊन जे म्हणाले की शरद पवारांचा पराभव करायचा आहे, त्याचा फटका, त्याचा त्रास आम्हाला झालेला आहे आणि ही त्यांनी कबुली दिली. धुसफूस बाहेर यायला लागली असं म्हणूया.
नाही, याच्यामध्ये एखादं मत मांडल्यानंतर ती धुसफूस का म्हणावं, की जे कदाचित त्यावेळी अनावधानाने झालेलं असेल किंवा काय या गोष्टी घडल्या असतील त्याच्यावर अजितदादांनी क्लेरिफिकेशन दिलेलं आहे. आणि अजितदादांनी जे काय असेल, नाराजी व्यक्त केली असेल, आपण त्याला म्हणूया की पुढच्या टप्प्यांमध्ये काही सूचना केल्या असतील, डायरेक्टली इनडायरेक्टली विनंती केली असेल किंवा त्यांचं मत मांडलं असेल तर त्यांची भूमिका मांडली असेल, तर त्या बाबतीमध्ये त्यांनी जी भूमिका मांडलेली आहे ते त्या मतदारसंघामध्ये होते, बारामतीच्या प्रचारामध्ये होते, माझ्यापेक्षा ते जास्त जाणू शकतात.
नाराजी व्यक्त केली,
त्यामुळे त्यांनी एकदा एखाद्या गोष्टीवर क्लॅरिफिकेशन दिल्यावर.
मंत्री म्हणून मी त्याच्यावर बोलणं किंवा महाविकास आघाडीच्या बाबतीत त्यांना फायदा होणार आहे असं बोलणं, महायुतीला होणार नाही असं बोलणं हे थोडं अडचणीचं ठरू शकतं.
नाही, दादा असं म्हणाले की
अजित पवारांनी मध्यंतरी म्हटलं होते की भाजपसोबत चर्चा झाल्या होत्या राष्ट्रवादीच्या. लोकमतच्या मुलाखतीमध्ये शरद पवारांनी जवळपास कबुली दिली आहे की या चर्चा माझ्यासमोर झाल्या होत्या, मात्र चर्चा झाल्या म्हणजे निर्णय नाही अशा पद्धतीची प्रतिक्रिया दिली.
पवार साहेबांनी आता पवार साहेबांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे, पवार साहेबांनी भाजपाबरोबर जी बोलणी केली किंवा चर्चा केली त्या चर्चेमध्ये मी तर नव्हतो, त्याच्यामुळे त्याचं उत्तर जे आहे पवार साहेबच चांगलं देऊ शकतात, अजितदादा देऊ शकतात, जयंत पाटील साहेब देऊ शकतात, हसन मुश्रीफ देऊ शकतात.
चर्चा झाल्या.
मला असं वाटतं की त्यांच्या पार्टीमध्ये नक्की काय झालं, पण एक तर निश्चित आहे की पूर्वीचं जे सरकार स्थापन झालं, भाजप ज्यावेळी मेजॉरिटीकडे जात होतं, म्हणजे आपण सगळ्यांनी बघितलं, तुमच्याच माध्यमातून आम्ही देखील बघितलं की प्रफुलभाई पटेलनी 11:15 वाजता प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं की आम्हाला अमुक अमुक पक्षाला म्हणजे भाजपाचं समर्थन करायचं. आता ते प्रफुलभाईंचं वैयक्तिक मत होतं की पवार साहेबांनी सांगितलेलं होतं, दोघांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन जाहीर केलं.
दादा तुम्ही NCB बरोबर पण होता. आज अजित पवार असं म्हणाले की शरद पवार हे स्वतः निर्णय घेतात आणि मग ते असं सांगतात की सगळ्यांनी एकत्रित घेतलाय, यावर तुमचं?
मी NCBत नक्की काम केलेलं आहे, शरद पवार साहेबांच्या अजितदादांच्या नेतृत्वाखाली NCBमध्ये काम केलं, परंतु NCBमध्ये काम करत असताना मी ज्यावेळी पहिल्यांदा आमदार झालो त्यावेळी माझं वय 28 होतं, त्याच्यामुळे मी कुठच्याही निर्णय प्रक्रियेमध्ये नव्हतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोडेपर्यंत नव्हतो. त्याच्यामुळं अजितदादांनी सांगितलेलं पवार साहेबांबद्दलचं स्टेटमेंट त्याच्यावर मला जर काही माहितीच नसेल तर मी बोलणं हे योग्य नाही, कारण माझा कार्यकाळ 10 वर्षाचा आमदारकीचा हा त्यांच्याबरोबर होता आणि दोघांनी त्यावेळी मला सहकार्य केलेलं होतं. परंतु मंत्रिपद देताना, विकासात्मक घडामोडी करताना, विकासात्मक निधी उपलब्ध करून देताना अजितदादांची ताकद ही फार मोठी माझ्यासोबत होती, हे देखील नाकारता येणार नाही.
3 दिवस प्रचाराला राहिले संभाजीनगरच्या. भाजपाच्या नेत्याची एकही सभा संभाजीनगरमध्ये झालेली नाही. ना फडणवीसांची सभा आहे, काल फडणवीस इथे होते, आता 11 वाजेपर्यंत इथे एकही भाजपा नेत्यांनी संभाजीनगरमध्ये सभा घेतलेली नाही.
सभा घेतली म्हणजेच प्रचार होतो आणि सभा घेतली म्हणजेच आम्ही लोकांपर्यंत पोहोचतो अशातला भाग नाही. अनेक देशातले मतदारसंघ असे आहेत की तिथं सभाच झालेले नाहीत, पण तिथं महायुतीचे उमेदवार निवडून येणार आहेत. परंतु एक महत्वाची गोष्ट आहे की आपण ज्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतो त्याच ठिकाणी देवेंद्रजी वास्तव्याला आहेत. आपल्याला कदाचित नजर चुकीनं कदाचित झालं असेल, काल जरी सभा झाली नाही तरी भाजपाच्या मंडल अध्यक्षापासून जिल्हाध्यक्षापर्यंत, मंडल अध्यक्षापासून आमदारापर्यंत आणि खासदारांपर्यंतची समन्वयाची बैठक ही स्वतः देवेंद्रजींनी घेतलेली आहे. देवेंद्रजी आमचे नेते आहेत आणि मला असं वाटतं की भाजप हा देशातला, महाराष्ट्रातला एक नंबरचा पक्ष आहे, हा नाकारून चालणार नाही. एक मिनिट.
त्यामुळे देवेंद्रजींनी जी बैठक घेतलेली आहे त्याच्यातनं जे सूतोवाच केलेले आहेत, जे आदेश केलेले आहेत, तीच आम्ही सभा मानतो आणि त्याचंच रूपांतर फार मोठ्या हजारो लाखो मतामध्ये होईल.
धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड या 6 ठिकाणी मोदींच्या सभा झाल्या आणि काल अमित शहानी सभा घेतली. इथं असं चर्चा आहे कितपत खरं आहे ते तुम्हालाच माहिती की भाजप फारसं लक्ष देत
नाही, चर्चा आणि सूत्र याच्यावर तुम्ही जास्त जाऊ नका. काल मी सुद्धा देवेंद्रजींसोबत होतो. मला असं वाटतं की देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली प्रत्येक मतदारसंघामध्ये ज्या ठिकाणी शिवसेना उभी आहे, धनुष्यबाण घेऊन उभी आहे, तिथं पूर्ण ताकद भाजपाची आणि अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ही शिवसेनेला मिळते. त्याच्यामुळं आणि अजून 3 दिवस आहेत, त्याच्यामुळं आजच भाकीत करण्यात काही अर्थ नाही. 3 दिवसामध्ये सीएम साहेबांच्या सभा होत आहेत. आज याच मतदारसंघामध्ये देवेंद्रजींची सभा आहे, याच मतदारसंघामध्ये त्याच्यामुळे मला असं वाटतं की आजही हा हे आपण कधी शिक्कामोर्तब करू शकतो.
नाही, नगरला.
11 वाजता 5 वाजल्यानंतर शिक्कामोर्तब करू शकतो.
11 तारखेला.
त्याच्यामुळं आज आमच्या दृष्टीनं जे महत्वाचं आहे, हा अपेक्षा कशाला मी सांगितलं ना, कालची सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे देवेंद्रजींनी भाजपच्या सगळ्या मंडल अध्यक्षांपासून खासदारांपर्यंतच्या सगळ्या मंडळींना बोलून जे आदेश दिलेले आहेत, जे काम करण्याच्या ताकदीनं सूचना दिलेल्या आहेत, हे आमच्या दृष्टीनं महत्वाचं आहे.
अपेक्षा ठेवा, अपेक्षा ठेवायला पाहिजे, अपेक्षा ठेवायला पाहिजे.
आणि मला असं वाटतं की कालची बैठक ही 10 सभेपेक्षा मोठी आहे.
नाही, असं आहे की 3 वर्ष जी भाजपा छत्रपती संभाजीनगरमध्ये लोकसभेची तयारी करते, त्यांचे जे प्रभारी आहेत ते अनेक बैठका घेतात, एवढं सगळं ते भाजपाला तिकीट मिळण्याच्या आधी करत होते.
संजय राऊत
तीच भाजपा तिकीट तुम्हाला मिळाल्यानंतर मात्र सभा घेतच नाहीये.
हा तुमचा दृष्टिकोन असू शकतो. आता ह्याच्या उलटी परिस्थिती रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये आहे. आम्ही 3 वर्ष प्रयत्न करत होतो, आम्ही बूथनिहाय फिरलेलो होतो, आम्ही बूथनिहाय धनुष्यबाण पोचवलेलो होता. पण अलायन्समध्ये ज्यावेळी कमळ या निशाणीचा उमेदवार आमच्या कोकणामध्ये असणार हे फायनल झालं, त्याच दिवसापासून, त्या क्षणापासून आम्ही सगळे प्रचाराला लागलो. त्याच्यामुळं मला असं वाटतं की अलायन्समध्ये कुठची जागा कुठं गेली हे ठरवण्याचे अधिकार सार्वजनिक नाही आहे, हे अधिकार त्या त्या नेत्यांना आहे.
आमचं म्हणणं जेवढं पूर्वी सक्रिय होती ती एवढी आता दिसत नाही.
कदाचित राजकारणातली रणनीती आणि प्रचाराची रणनीती ही तुमच्या सगळ्यांशी डिस्कस करून आम्ही जर राबवली तर मिनटा मिनिटाला ब्रेकिंग येईल. त्याच्यामुळे तुम्हाला कदाचित तो प्रचार दिसत नसेल, पण 4 तारखेला 4 जून नंतर फार मोठ्या मताधिक्यानं संदीपान भुमरे निवडून आल्यानंतर तुम्हीच मला सांगाल तिथं आल्यानंतर की सांघिकपणानं सगळ्यांनी काम केलं.
बरं, मुख्यमंत्र्यांचा
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर
काल उद्धव ठाकरेंची सभा झाली. उद्धव ठाकरे.
संजय राऊतांनी उद्धव ठाकरेंची मुलाखत घेतली आहे आणि त्यात प्रोमोमध्ये उद्धव ठाकरे म्हणतायत की लोकशाहीचं वस्त्रहरण
ती 12 तारखेला रिलीज होणार आहे.
आणि 12.
हा ते.
आपापसातली मुलाखत ना.
आता मी त्याच्यावर काय बोलू शकतो? तुम्ही त्याच्यावर ब्रेकिंग केली पाहिजे. मी कसं आहे, मी माझ्या गाडीत बसणाऱ्याला सांगायचं तू माझी मुलाखत घे, मी ती लाईव्ह करतो, त्याला काय अर्थ नाही.
तशीच
मुलाखत तुम्ही जशी आता घेताय तशी घेतली पाहिजे ना, अशी मुलाखत असली पाहिजे.
साहेब, आपण फिरताय.
ती काय दरवर्षी आम्ही बघतो आणि दरवर्षी बघून त्याच्यानंतर तुम्हीच त्याच्यामधले रील काहीतरी आम्हाला पाठवता, या असं झालं तसं झालं. त्याच्यामुळे ती मुलाखत ही मॅच फिक्सिंग असते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ती आपापसातली लहान मुलं कशी खेळतात तुम्हाला विचार मुलाखत, त्याच्यावर जास्त मी मनावर घेत नाही, महाराष्ट्र पण नाही, तुम्ही पण घेऊ नका.
पण दादा, लोकशाहीचं वस्त्रहरण हा शब्द त्यांनी उच्चारलाय.
काल उद्धव ठाकरे यांची सभा झाली.
जरी ती आपसापसातली असली तरी परिस्थिती तशी निर्माण झालेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
मला असं वाटतं की तुम्ही हे शब्दप्रयोग फारच मनावर घेता. पत्रकार परिषद असताना ज्या सन्माननीय व्यक्ती तुमच्या माईकमध्ये थुंकतात त्यांच्याकडनं आणि काय म्हणजे मला अपेक्षा करावी, जे सकाळी उठल्यानंतर लोकशाही मानतच नाही, सकाळपासून विरोधी बेल शिवीगाळ करतात, त्याच्यामुळे कुणी कोणाचं वस्त्रहरण लोकशाहीचं केलं हे त्याच्यात सिद्ध होतं. त्याच्यामुळे मला त्यांच्यावर बोलून त्या मुलाखतीला आणि त्यांना जास्त महत्व अजिबात द्यायचं नाही.
काही महिन्यापूर्वी बारामतीमध्ये चंद्रकांत पाटील यांनी आम्हाला फक्त शरद पवारांचा पराभव करायचा असं वक्तव्य केलं होतं.
साहेब, कोकणात काय स्थिती राहील एकंदरीत?
त्या वक्तव्यावर आता
मी बोललो ना,
झालं
काल उद्धव ठाकरे यांची सभा झाली, ते
झालं मित्र, बोललो मी.
झालं.
म्हटले बाप बदलायची गरज महायुतीला आहे, मला नाही.
बाप बदलायची
बाप
बदलण्याची गरज महायुतीला आहे, मला नाही.
गरज.
मी तो शब्दप्रयोग करणार नाही, ते करू शकतात. पण वडिलांचा जो विचार असतो ना, वडिलांचा विचार हा आत्मसात करावा लागतो. आणि वडिलांनी दिलेला जो विचार आहे की काँग्रेस बरोबर जर आपण गेलो तर शिवसेना बंद करू, हा जो विचार आहे तो पुढे नेण्याची ताकद नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की रक्ताचं वारस होऊन नुसतं चालत नाही, विचारांचं वारस व्हावं लागतं. वडिलांचा विचार तंतोतंत म्हणजे हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांचा तंतोतंत विचार हे पुढे नेण्याचं काम आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे, महाराष्ट्राने त्यांना स्वीकारलेलं आहे. त्याच्यामुळे ज्यांनी वडिलांच्या विचाराबरोबरच गद्दारी केली त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करायची गरज नाही.
साहेब, तुम्हाला शिवसेनेचे संकट मोचन म्हणून मानतात काय?
मुंबई महानगरपालिकेने
एकंदरीत काय राज्याची परिस्थिती राहील?
मी संकट मोचन तिथे काही नाही, मी आपला एक कार्यकर्ता म्हणून जातो, तर चर्चा करतो, चर्चा करून नेत्यांच्या कानावर घालतो, नेते त्याच्यावर निर्णय घेत असतात. वातावरण हेच राहील की जे काही मगाशी विलिनीकरणाचा आणि मर्जिंगचा विषय आला तो महाविकास आघाडीतल्या अनेक पक्षांना अस्तित्व टिकवण्यासाठी कोणाचा तरी हात पकडावा लागेल, म्हणून विलिनीकरण करावं लागेल, हा रिझल्ट असेल.
17 तारखेला मनसेच्या सभेसाठी मुंबई महानगरपालिकेने परवानगी दिली आहे. मात्र त्याच मैदानाची ठाकरे गटाकडून परवानगी मागण्यात आली होती, त्यांना परवानगी दिली नाही. आता 17 तारखेला नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे एकत्र दिसणार आहे.
आनंदाची गोष्ट आहे.
नरेंद्र मोदी साहेब आणि राज ठाकरे साहेब एकाच मैदानावर, एकाच स्टेजवर लोकांना जर संबोधित करणार असतील तर ती आमच्या महायुतीच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बाब.
मात्र त्या मैदानाची ठाकरेंना पण परवानगी मागितली.
आता ठाकरेंनी मैदानाची मागणी केली होती की नाही केली होती मला माहीत नाही, परंतु माझा मी माझ्या मतदारसंघातला त्यांना सध्या मैदानाची आवश्यकता लागत नाही.
स्थानिक प्रश्न एक
माझ्याकडे देखील जी सभा झाली ती कॉर्नरला झाली, त्याच्यामुळे त्यांना ते ऍडजस्ट करू शकतो.
तुमचे जुने मित्र चंद्रकांत खैरे म्हणाले, परवा जी मुख्यमंत्र्यांची सभा झाली, 500-500 रुपये देऊन तुम्ही लोक आणतात, ही तुमची अवस्था झाली आणि आज त्याचे पुरावे पण सादर करणार आहेत.
कदाचित काय म्हणाले
500 रुपये देऊन लोक आणलेत सभेला.
500-500 रुपये देऊन मुख्यमंत्र्यांच्या सभेला लोक आणले आणि गर्दी केली.
नशीब ते असं म्हणाल नाही की 500 रुपयाची पुडी देऊन माणसं आहे.
एक व्हिडिओ पण फिरतोय सोशल मीडियावर.
पुडीचा हे लक्षात आलं ना?
नाही नाही,
हा, आला आला. नाही, पण हा आरोप गंभीर आहे ना निवडणुकीच्या काळामध्ये.
नाही, आरोप एक लक्षात ठेवा की ज्यांच्या निवडणुकीवर पुडीचा सुद्धा आता असर राहिलेला नाही, धाग्याद्वारांचा गंडाचा देखील परिणाम राहिलेला नाही. जनतेला कळलंय की सन्माननीय जे उमेदवार आहेत ते कशा पद्धतीनं राजकारण करतायत, कशा पद्धतीनं छत्रपती संभाजीनगरचा त्यांनी विकास केलेला आहे, कशा पद्धतीनं संभाजीनगरच्या पाण्याचा प्रश्न त्यांनी सोडवलेला आहे, पाईपलाईनमध्ये महानगरपालिकेच्या लोकांनी काय केलेलं आहे. मी ज्यावेळी नगरविकास खात्याचा राज्यमंत्री होतो त्यावेळी मंजूर झालेली नळपाणी योजना त्याला 800 कोटी रुपये देण्याचा निर्णय एकनाथजी शिंदे, देवेंद्रजींनी, अजितदादांनी घेतला. तो मॅचिंग ग्रँट जी होती ती, तरी सुद्धा त्याच्यामध्ये भ्रष्टाचाराचा काही वास येतो.
आमची
हे सगळं छत्रपती संभाजीनगरच्या लोकांना माहिती आहे. त्याच्यामुळं कुणीही आमच्यावर आरोप करण्याचा काही प्रश्न येत नाही. वैयक्तिक कोणी टीका टिप्पणी करू नये. मी काल बीड फाट्याच्या इकडे गेलो होतो रात्री सभेला. तिथल्या काही लोकांना भेटल्यानंतर त्यांनी मला माहिती आहे ही जी डेव्हलपमेंट राहिलेली आहे याला कारणीभूत उबाठाचे उमेदवार आहेत, बाकी कोणी नाही. असा आवाज जर जनतेमधनंच येत असेल तर आम्हाला चिंता करण्याची काय गरज आहे?
प्रियंका चतुर्वेदी यांनी दिवार सिनेमातील दाखला देऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती टीका केलेली
मुख्यमंत्री काल बोलताना
कोणी
आहे. प्रियंका चतुर्वेदी
विचार.
श्रीकांत शिंदेच्या कपाळावर मेरा बाप गद्दार आहे असं काय लिहिले गेले असा आरोप तुम्ही केला.
गद्दार आहे प्रियंका.
प्रियंका चतुर्वेदी.
मला असं वाटतं की राजकारणामध्ये आमच्या त्या महिला भगिनी म्हणून काम करतायत, त्यांच्याबद्दल नितांत आदर आहे. परंतु पुढची राज्यसभा कन्फर्म करण्यासाठी त्यांनी वैयक्तिक पातळीवरनं येऊन टीका करू नये हीच माझी त्यांना विनंती आहे. काय झालंय की आता उरलेल्या लोकांना ज्या काय एक दोन आमदारक्या मिळतील, एक दोन विधान परिषद मिळेल, ती मलाच कशी मिळेल आणि त्याच्यासाठी मी किती मातोश्रीच्या जवळचा आहे, मी किती एकनाथ शिंदेवर घाणेरड्या पद्धतीने टीका करू शकतो, त्याच्यामध्ये चढाओढ लागलेली आहे. पण त्यांना मला हे सांगायचं आहे की या निवडणुकीनंतर जे काही 12-13 लोक जे आहेत त्याच्यातले अनेक लोक शिंदे साहेबांबरोबर येतील, त्यांचे काही लोक देवेंद्रजींबरोबर येतील आणि मला असं वाटतं की हा त्यांचा जो भ्रमाचा भोपळा आहे तो फुटणार आहे. त्याच्यामुळं नाहक कुठच्याही राजकारण्यानं वैयक्तिक पातळीवर टीका येऊन करू नये, ही माझी.
गुलाबराव पाटील म्हणाले, लोकसभेवेळी सर्वांचं I love you असतं, मात्र विधानसभेला I hate you होतं. असं काय आपल्या युतीचं भविष्य असेल का?
गुलाबराव आमचे शिवसेनेचे नेते आहेत, त्यांच्याशी मी चर्चा करतो, माझ्यापेक्षा जास्त माहिती त्यांना असू शकते, परंतु मला असं वाटतं की ही जी महायुती झालेली आहे ती काही धोरणात्मक दृष्ट्या युती झालेली आहे. शिवसेना आणि भाजप ही कायमस्वरूपी नैसर्गिक युती होती आणि अजितदादा त्याच्यानंतर आमच्या विकासासोबत आले, परंतु या सगळ्यामध्ये व्यवस्थित मार्ग निघेल. महायुतीचंच सरकार विधानसभेनंतर येईल, महायुतीचं जागा वाटप आमदारकीचं अतिशय तीन नेत्यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगलं होईल, सन्मानपूर्वक होईल आणि आम्हाला देखील न्याय मिळेल. पुन्हा एकदा महायुतीचाच मुख्यमंत्री या महाराष्ट्रात.
त्यांचं असं म्हणणं होतं की आता ज्यांचं I love you चालू आहे, या सभा निवडणुका झाल्यानंतर त्यांचं I love you दुसऱ्यांसोबत होईल, तुमचं I love you आहे तिथंच आहे का?
कायम राहील.
मी तेच म्हटलं, मी शिवसेनेचा उपनेता आहे, गुलाबराव हे शिवसेनेचे नेते आहेत, त्यामुळे माझ्यापेक्षा जास्त माहिती यातली त्यांच्याकडे असू शकते.
आता मी विचारू का? महत्वाचं आहे राव. हे बघा, दिल्लीश्वराचे दोन चावी दिलेले माकडं
आज त्यांच्याशी मी चर्चा करेन आणि उद्या परत तुमच्याशी
आणि I love you
असं बोललंय.
बोलेन.
कुणाला म्हणायचं हे ठरवेल.
आम्ही ठरवेन ना काय.
सर पकडा, दिल्लीश्वरांची दोन चावी दिलेली माकडं, एक माकड दाढीवालं, पक्षाचं नाव ए संशी, दुसऱ्याचं नाव देगंफ, भांग प्यालेली माकडं, असं उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना म्हणत.
एक महत्वाचा प्रश्न आहे.
मगाशी तुम्हाला हेच सांगितलं, ही सगळी जी लक्षणं आहेत ना, ही पराभवाला सामोरं जायची लक्षणं आहेत. मला तुम्हीच सांगा, तुम्ही इतकी वर्ष पत्रकारिता करताय, इतक्या हीन दर्जाचा प्रचार महाराष्ट्रामध्ये संस्कृती असलेल्या महाराष्ट्रामध्ये झाला होता का? ते तुम्हीच मला सांगा, कोण कोणाला माकड म्हणतंय, कोण कोणाला डुक्कर म्हणतंय. आम्ही ज्यावेळी निर्णय घेतला तर आमचे फोटोही काढणार इथपर्यंत आलं होतं. आमच्याबरोबर तीन भगिनी होत्या. तो शब्दप्रयोग मी करू शकत नाही. जो शब्दप्रयोग केला होता त्या भगिनींच्या बाबतीत तुम्ही करू शकत नाही. फालतूतला फालतू माणूस देखील, जबाबदारीनं सांगतो की फालतूतला फालतू माणूस ज्याला ओवाळून टाकलेला आहे तो देखील इतका घाणेरडा शब्दप्रयोग करू शकत नाही. एवढा शब्दप्रयोग महिलांच्या बाबतीमध्ये झाला. हा काही तीन महिलांचा अपमान नव्हता, तो समस्त देशातल्या महिलांचा अपमान होता, महाराष्ट्रातल्या महिलांचा अपमान होता. आणि हे सगळं महिला भगिनींना पण माहिती आहे, म्हणूनच महिला फार मोठ्या पद्धतीनं बाहेर पडून आज महायुतीला मतदान करत आहे. त्याच्यामुळं माकड म्हटलं काय म्हटलं याच्यावर फरक आमच्यावर काही पडत नाही. मला असं वाटतं की निकालानंतर सगळ्यांचे केरड्यासारखे चेहरे झालेले आपल्याला दिसतात.
पण हे वक्तव्य करणारे फालतूतले फालतू आहेत असं तुमचं म्हणणं आहे का?
किरण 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 सामंतांचे.
हे जे काही स्टेटमेंट केलेलं आहे ते फालतूतले फालतू आहेत असं तुमचं म्हणणं आहे का?
परत एकदा करेक्ट कर, परत एकदा मी करेक्ट करतो, परत पहिले रिवाइंड करा सगळं. मी काय बोललो की आम्ही गुवाहाटीला गेलेला असताना महिला भगिनींवर जी घाणेरडी टीका झाली, घाणेरडी टीका झाली, जी महाराष्ट्राच्या संस्कृतीला, राजकीय संस्कृतीला धरून नाही अशी टीका ओवाळून टाकलेला फालतू फालतू माणूस करू शकत नाही अशी ती टीका होती. असं मी म्हटलं. मी कोणालाही फालतू म्हटलेलं नाही. सगळ्या शिव्या घालण्याचा अधिकार त्यांनाच दिलेला आहे, मी त्यांना काही शिव्या घालू शकत नाही.
किरण सामंत अजूनही नाराज आहेत अशी चर्चा आहे. वस्तुस्थिती नेमकी काय आहे?
आता मतदान संपलं 7 तारखेला,
संपला विषय.
नाराजी संपली.
नाही, मतदानच 7 तारखेला संपलं.
बघू आता.
नाराजी
ते संपूर्ण जाईल, जे असेल ते सगळं.
ए रमेश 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 किरण दादा काय
आणखी एक प्रश्न आहे की रात्री तुम्ही उशिरा भेट घेतली आहे एक देशमुख तुम्हाला रात्री उशिरा हॉटेलमध्ये भेटले अशी चर्चा आहे.
आणि मला तसे अनेक लोक भेटले, त्यांची मी नावं, आणि मला अनेक लोक भेटले.
अनिल देशमुखांची तुमची भेट झाली.
आता सगळ्या गोष्टी या राजकीय सांगायच्या नसतात, परंतु राजकारणाच्या पलीकडे जाऊन देखील संबंध असतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं, आता मला माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब देखील भेटले, मी स्वतः उठून उभा राहिलो. ते जरी काँग्रेसचे असले, तत्वाशी त्यांचा आमचा वाद असला तरी त्यांच्या हाताखाली 2 वर्ष राज्यमंत्री म्हणून मी काम केलेलं आहे. 5 खात्याचे ते माझे कॅबिनेट मंत्री होते, मुख्यमंत्री म्हणून काम केलं. हे बघा, राजकारणामध्ये संस्कृती असली पाहिजे. मी स्वतः उठून उभं राहिलो. त्यांचा मोठेपणा आहे, त्यांनी मला सांगितलं की उभा राहू नको, हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. पण राजकारणाच्या पलीकडचे देखील संबंध असतात. मग आता मी पृथ्वीराज चव्हाण साहेबांना भेटलो म्हणजे मी काय काँग्रेसमध्ये गेलो, ते माझ्याकडे आले, असं होत नाही. जे कोण सगळे एकत्र राहिला आहे. मी मगाशी जे सांगितलं की राजकीय संस्कृती असली पाहिजे. मी जर राजकारणाच्या पलीकडे जाऊन काही लोकांना भेटलो असेल तर ही महाराष्ट्राची राजकीय संस्कृती आहे आणि ती तोडण्याचा प्रयत्न हे उबाठावाले करतात. म्हणून कोण कोणाला माकड म्हण, कोण कोणाला डुक्कर म्हण, कोण कोणाला अजून कुत्रा म्हण, हे होऊ नये. जर मी असं पृथ्वीराज बाबांच्या बाबतीत कधी बोललो असतो, आज मला एवढा त्यांनी आदर दिला नसता किंवा मी त्यांना आदर दिला नसता. ही महाराष्ट्राची राजकीय संस्कृती आहे आणि कुठल्याही माणसाची मी इथं आल्यापासून राजकीय माझी चर्चा झालेली नाही. मित्र म्हणून मला मी भेटलो ना, मग काय त्याच्यामध्ये?
भेट झाली का?
तुम्ही देशमुख साहेबांचं नाव घेतलं, ते भेटलो की नाही मनात ठेवतो, पण असे अनेक लोक मला भेटले. त्याच्यामुळे ती भेट काय डायरेक्ट उड्डाण करून आमच्याकडे, आम्ही उड्डाण करून त्यांच्याकडे,
नाही, भेटीबाबत
तर चांगल्या दृष्टीने भेट होत असेल तर मनात ठेवायचं कारण काय?
तेच म्हटलं ना, त्या अनेकांशी झाली.
भेट झाली का पण? नाही, अनिल देशमुख खाजगी का नाही होत, पण भेट झाली का?
मी काय सांगितलं तुम्हाला, जे वाटतात त्यांच्यापेक्षा पलीकडे जाऊन अनेक लोकांना मी भेटलो. ठीक आहे, ते भेटले, मी भेटलो,
Thank you sir.
अजून भेटू 2-3 दिवसात.
एक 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 शेवटचा प्रश्न दादा. ए थांब ना.
बोलले, शिंदेनी भ्रष्टाचार त्यामुळे पाय पटकून पळत होता. 4 जून नंतर शिंदे तडीपार होतील किंवा जेलमध्ये जातील, असं संजय राऊत.
हे मनात आहे, बाकी पृथ्वीराज चव्हाणला भेटलं हे सत्य आहे. मी अनेक वेळा सांगितलं की त्यांचं फार तुम्ही मनावर घेता.
असं म्हटलं का? पण कुठे फोटो कोणाच्या भेटले?
महाराष्ट्रातली जनता त्यांचं मनावर घेत नाही. तुम्ही पण घेऊ नका, माझी विनंती आहे. फ्रेंडली, तुम्ही फारच मनावर घेता. कोण त्यांचं मनावर घेत नाही. आणि त्यांचं जर मनावर घेतलं असतं, त्यांचं मनावर जर घेतलं असतं तर 40 आणि प्लस 10 शिंदे साहेबांबरोबर का आले असते? आणि दुसरं हे, आता ह्या सगळ्या मगाशी आता त्यांनी सांगितलं की कोण भेटलं, उठाव झाला, बरोबर आहे, उठाव झाला, शिंदे साहेबांनी निर्णय घेतला, आम्ही लष्कर आला. कदाचित काही लोक आज अतिशय अतिप्रामाणिक असल्यासारखं दाखवत असतील, पण तुम्ही जर उठावाच्या मुळाशी गेला तर त्याच्यामध्ये कोण कोण आहेत काहीतरी एकनाथ शिंदे साहेब जाहीर करतील. त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की आज टोकाला जाऊन विरोध करणारे देखील काही कालावधीनंतर तुम्हाला शिंदे साहेबांच्या उजव्या बाजूला दिसू शकतात.
दादा, एक शेवटचा प्रश्न आहे की तुम्ही उद्योगमंत्री आहात, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मराठवाड्यात गंभीर झाला आहे. उद्योजकांनी एक पत्र लिहिलेलं आहे, मे बी तुमच्याशी सुद्धा त्यांचा संवाद झाला आहे. जायकवाडीचं जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये कपात करू नये, उद्योगावर कुठचंही संकट येऊ नये, त्या अनुषंगानं काय झालं?
उद्योगांवर संकट येणार नाही याची दक्षता माझा विभाग नक्की घेईल, परंतु ज्या पद्धतीनं आपल्याकडची उष्णता वाढलेली आहे नैसर्गिकरित्या, त्याच्यामुळे पाण्याचं बाष्पीभवन मोठ्या पद्धतीनं होत आहे. डॅममधलं, नद्यांमधलं पाणी कमी होण्याची प्रक्रिया या बाष्पीभवनामुळे सुरू झालेली आहे, उष्णतेमुळे सुरू झालेली आहे. जास्तीत जास्त पाणी लोकांना देऊन जास्तीत जास्त पाणी उद्योजकांना देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि मला खात्री आहे की त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी होतो.
मराठवाड्याची परिस्थिती पाहिलं तर जायकवाडीत फक्त 7% पाणी राहिलेलं आहे, मग उद्योगाला कसं पाणी देणार?
आणि तेच सांगितलं साहेब, त्याचं टेक्निकली कारण पण तुम्हाला सांगितलं की माझ्या रत्नागिरीमध्ये आजपर्यंत 43 डिग्री सेल्सिअस तापमान कधी मी बघितलेलं नव्हतं. तो 43 डिग्रीपर्यंत तापमानाचा पारा जाऊन परत आला. त्याच्यामुळे नैसर्गिकरित्या जे तापमान वाढलेलं आहे त्याच्यावर बाष्पीभवनाचं प्रमाण फार मोठ्या पद्धतीने. आता कदाचित उद्या सकाळी ही पत्रकार परिषद होईल की निवडणूक असल्यामुळे प्रचंड पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांनी बाष्पीभवनाची प्रक्रिया सुरू केली होऊ शकते, बरोबर आहे, ते नैसर्गिक आहे. त्या नैसर्गिक याच्यावर कसा मार्ग काढायचा आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघेही बघतात. त्याच्यामुळे पिण्याचं पाणी कमी पडणार नाही, वापराचं पाणी कमी पडणार नाही आणि उद्योजकांना देखील पाणी कमी पडणार नाही याची दक्षता आहे.
Yes, thank you, thank you दादा, बहुत बहुत.